श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. घरातील माणसांकडूनच त्रास होत असेल तर हे 5 उपाय अवश्य करून पहा. हो, खरं ऐकलं तुम्ही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा विषय थोडा वेगळा आणि संवेदनशील आहे. एका दादांनी काल लाईव्हमध्ये सुद्धा हा प्रश्न केला होता आणि उपाय विचारला होता, खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जीवनात कधी ना कधी आपल्याला प्रत्येकाने आणि प्रत्येकानेच आपल्या जीवनात अनुभवलेलं असतं की आपल्याला आपल्याच घरातल्या माणसांकडून कधीतरी खूप असा मानसिक शारीरिक त्रास झालेला असतो. आपल्याला अपेक्षित प्रेम, साथ आणि समर्थन मिळत नाही. हे एक असे नाजूक नाते असते की आपण त्याबद्दल तक्रार करायची सोडाच, पण त्याबद्दल कुठे वाच्यताही करत नाही किंवा आपण बोलणंही टाळतो. बाहेरचे कोणीतरी आपल्याशी तुटक वागत असेल, आपल्याला समजून घेत नसेल तर आपण ते सहन करू शकतो, पण घरच्यांनीच आपल्याला न समजणं, आपल्यावर रागवणं, सतत अपमान करणं किंवा सतत ओरडणं, सतत हिंतेची वागणूक देणं, आपला मान सन्मान न करणं या गोष्टी मनाला खूप लागतात. चला तर स्वामी भक्तांनो, आपण या विषयावर आज चर्चा करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा आणि जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं जर म्हटलं तर संवाद साधा आणि शांतपणे निर्णय घ्या. घरातील एखाद्या व्यक्तीचे मत, त्या व्यक्तीचे वागणे जर आपल्याला पटत नसेल, ते आपल्याला खटकत असेल तर सुरुवातीला थोडं शांत राहायला हवं. कारण कधीकधी आपण लगेचच प्रतिक्रिया देतो किंवा व्यक्त होतो, ती रागाने, तणावाने भरलेली असते. समोरच्याला ऐकून घ्यायला आपल्याला काही अडचण नसावी, फक्त तो एक क्षण शांतपणे घालवण्यासाठी तयार व्हायला हवं. कधीकधी आपण तडकाफडकी बोलून मोकळे होतो, पण तुम्ही कधी विचार केलात का की त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण व्हायला सुरुवात होते. म्हणूनच अशा वेळी शांत राहून आपल्या मनातली आग शांत करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही थोडा वेळ एकटे बसा, तुमच्या विचारांवर नियंत्रण मिळवा.
तो अटीतटीचा एक क्षण जाऊ द्या, त्यावेळी शांत राहा, नामस्मरण करा, मंदिरामध्ये जा, शांत वेळ घालवा, स्वतःच्या रागावरती नियंत्रण मिळवा. 2 नंबर, घरातल्या लोकांना वेळ द्या आणि त्यांचा दृष्टिकोन समजून घ्या. कधीकधी आपल्याला असं वाटतं की ते किंवा ती माझ्यावरच का रागवते किंवा का रागवतात, का त्यांचं वागणं असं कठोर असतं, माझ्याच बाबतीत असं का, माझ्यावरतीच असं का? पण एक विचार करा, त्यांची बाजूही ऐकणं तितकंच गरजेचं आहे. कधीकधी त्यांनाही काही अडचणी असतात, काही कठीण प्रसंग असतात, त्यांचं संगोपनच तसं झालेलं असू शकतं किंवा त्यांनी त्यांच्या आयुष्यात जवळच्या लोकांना, त्यांच्या कुटुंबियांना तसंच वागताना पाहिलेलं असू शकतं. यामुळे काय होतं की समोरचा जे वागत असतो त्याला त्यात काहीच गैर वाटत नसते. त्याला वाटतं हे असंच जीवन आहे आणि त्याची विचित्र वागणूक तशीच राहते, ज्यामुळे त्याचा स्वभाव कायम तणावग्रस्त राहतो. यात एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्याला त्यांचा विचार करणं, त्यांची अडचण समजून घेणंही गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. समजा तुमचे मिस्टर ऑफिसमधून किंवा कामाच्या ठिकाणाहून टेन्शन घेऊन घरी येत असतील, त्यांच्या जीवनात काही समस्या सुरू असतील, ज्यामुळे त्यांच्या वागण्यात बदल झाला असेल, तर अशामुळे आपल्यालाही त्रास होतोच. पण अशा परिस्थितीत त्यांना थोडा वेळ देणं आणि त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या समस्या पाहणं, यानं त्यांचं आणि तुमचं दोघांचंही मन शांत राहील आणि तुमच्या सर्व समस्या सुटतील आणि ताणतणावाचं वातावरणही घरामध्ये राहणार नाही. 3, स्वतःला अधिक सामर्थ्यवान बनवा. प्रारब्ध हे आपल्या आयुष्यातलं वास्तव्य आहे, त्याशिवाय कुठलीही शंका नाही. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या जाणीवेच्या आणि नियंत्रणाच्या पलीकडे असतात. या गोष्टींना आपण प्रारब्ध म्हणू शकतो. जन्म हे प्रारब्ध आहे, त्याचप्रमाणे मृत्यू हे देखील प्रारब्ध आहे. त्यावर आपलं काही नियंत्रण नाही आहे, पण नशीब घडवणं हे मात्र आपल्याच हातामध्ये आहे. आपले विचार, आपले भावना, आपली कृती, आपले कर्म यांच्या साह्याने आपण नशिबाला आकार देऊ शकतो. कधीकधी नात्यांमधील ताणतणाव आपल्या हातात नसतो की कितीही सांगा, काहीही करा, कितीही समजवा, प्रेमाने घ्या, नातेवाईकांना सांगा, काही काही फरक पडत नसतो. आणि आपली गत अशी असते की धरलं तर धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. मग अशा वेळी आपण काय करू शकतो? तर स्वतःला अधिक आत्मनिर्भर बनवा. स्वतःच्या विचारांना आधार द्या. आपले निर्णय स्वतःच वेळेनुसार घ्या. सर्वात आधी कमावते व्हा. आपलं मन खूप संवेदनशील असतं. आपण दुसऱ्याच्या मतावर, पैशांवर अवलंबून राहतो. पण एकदा का आपण मनाच्या बाबतीत आणि आर्थिक बाबतीत मजबूत झालो की बाहेरचे ताणतणाव आपल्याला कमी त्रास देतात. त्याचबरोबर आपले स्वतःचे आत्मपरीक्षणही करा. स्वतःला समजवा, तुम्ही असे नाही आहात. रडत पडत आयुष्य का जगताय? स्वतःला आनंद देण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा. एखादा छंद, सिनेमा बघणं, गप्पा मारणं, एखादे पुस्तक वाचणं, ध्यान करणं, नामस्मरण करणं, फिरणं, रमून जाणं. स्वतःमध्ये कशाला कोणाची गरज आहे? ज्याला किंमत नाही त्याला मुळीच भाव देऊ नका. ज्याला तुमची किंमत, कदर आहे त्याच्यासाठी वेळ द्या. त्याचं कर्म त्याच्या हातात. परमेश्वरावरती विश्वास ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी मनाला शांतता, आनंद देतात, ताणतणाव कमी करतात. स्वतःच्या निर्णयांवरती खंबीर राहायला शिका. 4. नात्यांमध्ये संवाद ठेवा, अत्यंत महत्त्वाचं. घरातील ताण तणाव कमी करायचा असेल तर संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. पण आत्ताच्या युगामध्ये मोबाईल आपल्याला सुट्टी देत नाही. प्रत्येकाच्या हातात पाहावं तर मोबाईलच असतो. कोणी कोणाबरोबर संवाद साधायला तयार नसतं. आपण कितीही तणावात असलो तरी एकदा संवाद साधला की सर्व काही सोपं होतं. विचारांचं परिवर्तन होतं आणि संवादामुळं बरेचसे ताणतणावही दूर होतात. आपण आपल्या मनातील भावना जेव्हा आवाज न चढवता स्पष्टपणे मांडतो तेव्हा त्या गोष्टीचा निश्चितच विचार होतो आणि समोरच्यालाही त्याची बाजू मांडण्याची संधी मिळते. कधीकधी संवाद साधण्यासाठी एका साध्या प्रश्नाचा आधार घ्या. तुला काय वाटतं किंवा तुझी बाजू काय आहे, तू याच्याबद्दल तुझं मत काय आहे, अशा साध्या प्रश्नांनी संवाद साधण्याची सुरुवात करा. समोरच्यालाही त्याची मते मांडण्यासाठी संधी द्या. त्याचं मत शांतपणे ऐका आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे संवाद साधल्याने आपण ताण तणाव आपला हलका करू शकतो. आयुष्य प्रत्येकाला संधी देतच असते, पण त्याकडे कोण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो आणि त्यातून कसा अर्थ काढतो यावर सारे काही अवलंबून असते. एक आशावादी वृत्ती ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये एक सकारात्मक बाजू असते, याकडे लक्ष द्यायला शिका. निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि बऱ्याच गोष्टी यामुळे सोप्या होतात.
जर आपण नुसते रडत बसलो आणि ज्या परिस्थितीला तोंड द्यावे लागते ती परिस्थिती पाहून विलाप करत बसलो तर आपलं आयुष्य असंच आत्मविवंचनेत जाईल, म्हणजेच वाया जाईल. आपलं काहीही होऊ शकणार नाही. म्हणून आलेल्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचे मार्ग स्वतःच शोधा. 5. शेवटी घरातील वातावरण शांत कसं ठेवावं अत्यंत महत्त्वाचं आहे. जवळच्या नात्यांमध्ये निर्माण होणारा ताण तणाव नेहमीच आपल्याला दुखावतो. पण अशा वेळी आपल्याला स्वतःला आठवण करून द्यायला हवी की घर एक सुरक्षित स्थान आहे. आपल्याबरोबर 4 अजून लोक घरात राहतात. आपल्या वागण्याचा, बोलण्याचा, वावरण्याचा सर्वांवर परिणाम होतो. ती एक व्यक्ती जरी वाईट वागत असली तरी बाकी प्रेम करणारे सदस्य घरात आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या. आपल्याला हे घर एका कुटुंबासारखे पाहायचे आहे, ज्यामध्ये प्रत्येकजण एकमेकांबद्दल आदर राखतो, एकमेकांची काळजी घेतो आणि एकमेकांना आधार देतो. ज्यावेळी आपल्याला घरातील माणसांकडूनच त्रास होत असेल त्यावेळी त्यांना आपल्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करावा असं आपण म्हणू शकतो. प्रत्येकजण वेगळ्या परिस्थितीतून जातो, त्यांचीही काही कारणं असू शकतात. हाताची सर्व बोटे सारखे नसतात. काही अनुभव असू शकतात ज्यामुळे त्यांचं वागणं थोडं कठोर आणि तणावपूर्ण होतं. त्यामुळे थोडं समजून घ्या, थोडा वेळ द्या आणि शक्य तिथे प्रेमाने संवाद साधा. काही शक्य नसेल तर सरळ दुर्लक्ष करा आणि तुम्ही यातूनही तुमची मनस्थिती कशी चांगली ठेवू शकता याचा निश्चित विचार करा. हवं तर असं समजा की तुमची जीवनातील कठीण परीक्षा आहे आणि यातूनही स्वामी तुम्हाला उत्तम प्रकारे बाहेर काढतील. अनेक अडचणी असूनही पास होऊन दाखवायचं आहे, कारण एकदा का आपण नात्यांमध्ये प्रेम, सहानुभूती आणि संयम टिकवला की नात्यांमध्ये आनंद आणि समाधान प्रवेश करतो. तो नक्की येईल अशी आशा आपण ठेवायची आहे. स्वामी भक्तांनो, घरोघरी मातीच्या चुली असतात. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतोच. तो लवकरात लवकर कसा सोडवावा हे खरं कौशल्य असतं. संवाद साधा, स्वतःला मजबूत ठेवा, त्यांना समजून घ्या. नात्यांमध्ये वेळ देऊन, शांतता राखून, थोडेफार दुर्लक्ष करून सगळ्या गोष्टी सुधारता येतात. निश्चित तुम्हाला सांगितलेली माहिती तुमच्या मनातील ताणतणाव कमी करण्यात मदत करेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सुखी समाधानी आयुष्य प्रत्येकाच्या वाट्याला येवो ही स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि तुम्हाला सुखी समाधानी आयुष्य मिळो ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.